गंगापूर रोडवरील युवकाच्या हत्या प्रकरणात मुख्य संशयित म्हणून भाजपाच्या पदाधिकाऱ्यांवर सरकारवाडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. यामुळे भाजपासह राजकीय क्षेत्रात एकच खळबळ उडाली असून भाजपा पक्षाच्या देखील अडचणीत वाढ झाली आहे. आकाश उर्फ शिवम संतोष धनवटे याचा गंगापूर रोडवरील मॅथेरॉन चौकाजवळील पंडित कॉलनी बाल गणेशकडे जात असताना संशयित अथर्व दाते, रितेश साळुंके, अभय तुरे आणि त्यांच्या साथीदारांसोबत आकाश धनवटे याच्यावर कोयत्याने प्राणघातक हल्ला करीत त्याची हत्या केली. या घटनेमुळे शहरात एकच खळबळ उडाली होती. या हत्या प्रकरणी पोलिसांनी भाजपाचे कामगार आघाडी माथाडी सेल शहर अध्यक्ष संशयित व्यंकटेश मोरे आणि मकरंद देशमुख यांच्या सांगण्यावरून संशयितांनी हत्या केल्याचे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या प्रकरणी संशयित अथर्व दाते आणि अभय तुरे यांना पोलिसांनी अटक केली असून यातील मुख्य संशयित यातील मुख्य संशयित फरार झाला आहे. पोलीस त्याचा शोध घेत असल्याची माहिती पोलिसांनी सांगितली. या प्रकारामुळे नाशिकच्या राजकारणातील गुन्हेगारांचा वाढता सहभाग उघडकीस आला. या प्रकरणी अजूनही काही राजकीय व्यक्तींचा समावेश असल्याचा पोलिसांना संशय असून त्या दिशेने पोलिसांनी आपला तपास सुरू केला आहे. यामध्ये अजून कोणत्या राजकीय नेत्याचा समावेश होणार का याकडे नाशिकचे लक्ष लागले आहे. त्यामुळे अशा प्रकारे पडद्याआडून हत्यासारख्या घटना घडवून आणणाऱ्या राजकीय नेत्यांवर पोलिसांनी गुन्हे दाखल करण्याची गरज असल्याची चर्चा नाशिकमध्ये सुरू आहे. NCN News साठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक.